आज आपण वांग्याची रेसिपी बनवणार आहे. साहित्य बघून घ्या. आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर हे जी बारीक केलेली पेस्ट. हे आहे शेंगदाण्याचं कूट. हे आहे धना पावडर एक चमचा, अर्धा चमचा मिरची पावडर आहे ही टाकू. आणि हे काळं तिखट आहे घरचं अर्धा चमचा. हे मिक्स करू. अर्धा चमचा मीठ टाकू चवीनुसार. हे टाकून घेऊ दोन चमचे. मोहरी टाकते अर्धा चमचा, चांगली तडतडून घेते. आता छान तडतडली. आता जिरे घालते अर्धा चमचा, कढीपत्ता घालते आणि ही अशी वांगी भरून ह्यात सोडते. तेलात टाकल्यावर छान अशी हलवून घ्यायची. थोडं आपण झाकून ठेवू ह्याला. आता आता आपण उघडूया आणि असं छान छान हलवून घेऊ. असं गरम करून घेतलेलं पाणी थोडंसं घेते.
हे समोर कुठं?
आता आपली रेडी झालेली आहे भाजी. गॅस बंद करून घेऊ.